नमस्कार, Today 9 मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने आपण सध्या फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघाचा दौरा करत आहोत. त्यानिमित्तानं आज आपण राजुरी तालुका फलटण या गावात आलेलो आहोत. तर इथल्या मतदारांना विचारणार आहोत, हवा इथं कोणाची आहे, कारण इथं तिरंगी लढत आहे. महायुतीकडून सचिन कांबळे पाटील आहेत, महाविकास आघाडीकडून दीपक चव्हाण आहेत आणि रासपकडून दिगंबर आगवणे आहेत. तिरंगी लढत झाल्यामुळे इथलं राजकारण औत्सुक्याचं असणार आहे. भविष्यात इथला आमदार कोण होणार, इथल्या लोकांना काय वाटतं, इथल्या समस्या अडचणी काय आहेत, विद्यमान आमदार दीपक चव्हाण यांनी गेल्या 15 वर्षात इथं काय काय विकास कामं केली, चला आपण जनतेशी थेट संवाद साधूया. तर इथं काही ज्येष्ठ नागरिक दिसतेत, राजुरीकरांना विचारूया आपण कोणाची हवा आहे. मामा नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
कोणाची हवा आहे सध्या तुमच्या मतदारसंघात?
हा,
हवा कोणाची आहे सध्या मतदारसंघात?
हवा आमच्या तुतारीची.
बर, का बरं?
त्यांचं कामच तसं आहे आमदार साहेबांचं.
काय काय काम केली?
त्यांनी विकासाची कामं, छोटी मोठी कामं, कुणाचं लग्न असू द्या, कुणाचं काय असू द्या, प्रत्येकाच्या कार्यात सहभागी होतात. दुःखात कुणाचं आजारी माणूस पडलं तर त्याच्यासाठी काय दाखला द्यायचा, कुठं काय निधी द्यायची, म्हणजे त्यांनी सर्वांगीण विकास करणारा आमदार आहे.
बर.
समाजात तसा माणूस पाहिजे आपल्याला. सामान्य कुटुंबातला माणूस, अतिशय प्रेमळ आणि काम करणारा माणूस.
विरोधक म्हणतात आमदार कुठं दिसतच नाही.
प्रत्येकाच्या लग्नात साधी पूजा असली बोलली तरी येणार.
विकास काम काय काय केली तुमच्या या भागात?
आमच्या विकास कामात त्यांनी भरपूर केले. रस्त्याची कामं दिली त्यांनी, म्हणजे अनेक कामं दिली. आता तुम्हाला सांगितलं तर तुम्हाला वेळ लागेल, इतकी कामं झाली त्यांची.
बर, आता माझ्याकडे वेळ आहे. काय काय विकास काम केली तुमच्या आमदारांनी सांगा बरं.
बरं का, आमचे दीपक राव चव्हाण जे आमदार आहेत, गेले ते 3 टर्म आमच्या या फलटण कोरेगाव मतदारसंघाचे प्रतिनिधित्व करतात. तो माणूस इतका गरीब कुटुंबातला आहे. दुसरी गोष्ट, गरिबांच्या कुठल्याही कार्यात ते सहभागी होतात, त्यांचे दुःख जाणतात, मदत करतात. त्याचप्रमाणे या फलटण तालुक्यामध्ये असेल, कोरेगाव तालुक्यामध्ये रस्त्याची कामं असू द्या, डांबरीकरणाची कामं असू द्या, समाज मंदिराची कामं असू द्या, शाळेच्या काही अडचणी असतील वा शाळेची कौलं बदलायची असतील किंवा बांधकाम करायचं असेल, खोल्या कमी असतील तर त्यांनी त्या शाळेंची कामं, खोल्यांची कामंसुद्धा भरपूर प्रमाणात प्रत्येक गावात केलेली आहेत.
बर.
आणि प्रत्येक गावात त्याला विरोधक म्हणत असतील की ते दिसत नाहीत, येत नाहीत, पण असं नाही. तो एक बोलण्याचा भाग आहे विरोधकांचा, येत नाहीत, दिसत नाहीत, काय नाहीत, पण ते प्रत्येक गावामध्ये जातात, येतात आणि तो त्या दुसऱ्याचे प्रत्येकाचे काय अडचणी आहेत, अडीअडचणी आहेत ते विचारतात आणि त्या पद्धतीनं त्यांना काय अनुदान द्यावं लागत असेल विकासाचं तर ते अनुदान सुद्धा देण्याचं काम करतात.
त्यामुळे चौथ्यांदा होणार आमदार.
त्यामुळं ते चौथ्यांना 100% आमदार होणार आहेत.
काय करता मामा तुम्ही?
मी शेतीच करतो.
बागायत बागाय सगळा ऊसच दिसतोय सगळीकडे.
हो, बागायत.
कुठं जातो ऊस?
ऊस जातो की फलटणला जातो, साखरवाडीला जातो.
कसा आहे दर?
दर आहे की त्या 3200 रुपयापर्यंत आहे.
अरे शेतमालाचं म्हणजे शेतमालाला भाव नाही, खताचे दर वाढलेत, बी बियाणांचे दर वाढले, त्याच्यावर 18% सरकारनं जीएसटी लावलाय. काय वाटतं?
मग भाजप सरकार आहे तोपर्यंत शेतीला काहीच नाही ना, त्यासाठी तर मग तुतारी निवडून द्यायचे.
त्यामुळे तर भाजप सरकारनं महागाई वाढवल्यामुळे बदल काय वाटतं राज्यात यावेळेस महाविकास आघाडीचं सरकार येईल का?
हा, बदल बदल पाहिजे. महाविकास आघाडी येणार.
कशासाठी म्हणजे का बदल हवाय?
शेतकऱ्यासाठी तो पाहिजे बदल.
शेतकऱ्यासाठी बदल पाहिजे.
हो.
तुमचे जे इथले आमदार आहेत दीपकराव चव्हाण, त्यांनी या तुमच्या भागात काय काय विकास काम केले?
रस्त्याची केलेत, शाळांची केलेत, पाणीसाठी पाणी पुरवठ्यासाठी केलेत आणि काम केले त्यांनी.
होतील काय चौथ्यांदा आमदार?
हो, होणार 100%.
मावशी दिसते, आपण मावशींना बोलू. मावशी नमस्कार.
नमस्कार.
लाडक्या बहिणीचे पैसे मिळालं का?
हो, मिळाले की.
किती भेटलं?
7,000-7,500.
बर, 7,500 भेटलं. दिवाळी झाली की मग जोरात.
हो.
आता निवडणूक आहे त्या 20 तारखेला, कुणाला मतदान करायचं?
तुतारीने.
का बरं? घड्याळाकडनं पैसे घ्यायचे आणि तुतारीला मतदान करायचं होय?
आता ज्याचा मी घेतले त्याला द्यावं लागणार की, पण घरातले एक माणूस देणार ना तेवढं.
बर बर, तुम्ही घड्याळाला देणार काय?
हो. हो, आता आपण घेतले म्हणले ना पैसे.
होय. हा, काय म्हणते मावशी, काय म्हणते?
नाही काय, पण आम्ही पहिल्यापासून तुतारी पवाराचीच माणसं आहे, त्याच्यामुळे आम्ही पवाराला देणार. किती कोणी काय केलं, प्रेमच त्यांच्यावर आहे ना.
बर, प्रेमच आहे तेवढं.
हा, त्याच्यामुळे अजून मतदान जसं करतोय असं पवाराशिवाय आम्ही मतदानच कोणाला दिलं नाही.
होय. बर बर
हा, पैसे काय ते आमचंच पैसे आम्हाला दिलं हो ते, कोणाच दिलं?
बर, कसं काय बरं?
अहो काय महागाई किती, त्याला डबा झाला 2200 2300 1700 गॅस कुठं गेला.
बर बर,
त्याच्यामुळे नाही आम्ही जे पहिल्यापासून दीपक चव्हाणाला दिली ती 20 वर्ष, तर आपण पण त्यांना देणार 100% काय पवारामुळे येणार त्यांना.
आता चौथ्यांदा बी त्यांनाच आमदार करायचं. राजुरीकर पवारांमुळे, sharad pawar त्यांनाच मतदान करणार आणि चौथ्यांदा आमदार करणार असं राजुरीकरांचं म्हणणं आहे.
हा.
नमस्कार दादा, काय ना?
नमस्कार, बोला. गोरख लावण.
बर, काय करता?
शेती.
किती एकर आहे क्षेत्र?
काय आहे 10-15 एकर.
10-15 एकर बागायतदार दिसतंय. काय काय आहे शेतात?
ऊसच असतो.
सगळा? कसं ॲव्हरेज पडतंय?
ॲव्हरेज पडतं काय 70, 80, 90 पर्यंत.
जोरातच आहे की तुमचं काम.
हो, आहे की.
बर, मग आता ही जी काय खतांचं ही दर वाढलेत त्याच्यावर 18% जीएसटी आहे, परवडती का शेती?
काय परवडते तेव्हा? त्यांचीच भरती करायची, सरकारचंच चाललंय सगळं लुटायचं, दुसरं काय आहे?
2000 देतात की मग?
काय त्या 2000ला करायचंय?
बर,
2000 6000 मिळणार अन खतावर जीएसटी बीएसटी लावून त्याचं 50,000 वसूल करणार.
50,000 वसूल करणार.
हो, मग होत्यातच.
काय वाटतंय राज्यात कोणाचं सरकार यावं?
महाविकास आघाडीच यायला.
का बरं?
शेतकऱ्याचा काय तर थोडाफार तरी विचार होईल.
हा हा,
बाकीच्या काय जे काय चालल्यात घडामोडी, कुठं काय इकडं उचल तिकडं उचल, ते बंद होईल.
बर, तुमच्या आमदारांनी काय काय काम केले तुमच्या भागात?
आमच्या आमदारांनी कामं, रस्त्याची कामं, गावात काय लागणाऱ्या छोट्या मोठ्या सुखसुविधा जे काय गरजेच्या आहे, शाळा म्हणा, पाणी सप्लाय म्हणा किंवा गावातले अंतर्गत रस्ते म्हणा, सगळे आमदारांनीच केलेत आतापर्यंत.
त्यामुळे चौथ्यांदा आमदार होतील.
हो, 100% होणार.
आपण पुढे येऊया. हे तरुण थांबलेत आपल्याला बघून, आपण त्यांच्याशी संवाद साधूया. नमस्कार भैया. नमस्कार.
हा.
काय करता?
Tractor driver.
Tractor driver आहे. बर, तुमचे आमदार कोण आहेत माहित आहे का?
आमदार आता आमचं हे दीपक चव्हाण.
बर.
हो.
काम केले ते त्यांनी?
हा?
काम केले ते?
केलते की. हो.
आपण आणखी थोडं पुढे जाऊया, गावकऱ्यांशी चर्चा करूया. काय तरुण बसलेत. ग्रामीण भाग आहे, दुपारची वेळ आहे. ग्रामीण भागात जास्त लोकांची गर्दी सकाळ किंवा संध्याकाळच्या टायमिंगला असती. या ठिकाणी काय तरुण बसलेत मराठी शाळेच्या अंगणात निवांत, आपण त्यांच्याशी चर्चा करूया. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय करता?
काय नाही, बसलो निवांत.
शेती करता, उद्योग काय करता?
हा, शेती, दूध धंदा.
दूध धंदा. किती आहे त्या गाया?
5-6 आहेत.
कसा आहे दर?
दर आता आहे बऱ्यापैकी.
तरी?
आता म्हणजे तसं कमीच आहे ना.
किती रुपये लिटरनं जाते?
आता 28 रुपये, 29 रुपये.
गायचं दूध? बर. काय वाटतं, किती दर पाहिजे म्हणजे परवडेल दूध धंदा, काय वाटतं?
40 ते 45 रुपये.
40 ते 45 रुपये पाहिजे.
हा.
देतंय का सरकार?
नाही ना.
काय वाटतं, आता ही निवडणूक आहे त्या विधानसभेच्या, सरकार बदलावं लागतंय का?
हा. हा, 100%.
बर, कुठलं सरकार यावं वाटतंय?
हे महाविकास आघाडीचं.
महाविकास आघाडीच का बरं?
काय, भरपूर कामं त्यांची चांगली आहेत. हा, त्यामुळे तेच यावं असं वाटतं.
काय तुमचे जे इथले आमदार आहेत दीपक चव्हाण, त्यांनी तुमच्या भागात काय काय विकास काम केले?
पाणी पुरवठ्याचे काम चांगलं केलं आहे, रोडचं काम झालेलं आहे. आता शाळेचं कंपाऊंड वगैरे त्यांच्या श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर यांच्या आणि आमदार साहेबांच्या माध्यमातून शाळेचं कंपाऊंड आता भेटलेलं आहे, काम चालू होईल. परत रोडची कामं झाले, चालू पूर्ण झालेलं आहे. पाणी पुरवठ्याची व्यवस्था चांगली केलेली आहे आणि आमदार साहेबाचं काम चांगलं आहे.
त्यामुळे चौथ्यांदा आमदार होते.
चौथ्यांदा तेच व्हावेत अशी आमची अपेक्षा आणि होणारच.
चौथ्यांदा तेच आमदार व्हावेत अशी अपेक्षा आहे, होणारच असं पण राजुरीकर म्हणतायत. आपण आणखी थोडं पुढे येऊया. नमस्कार.
नमस्कार.
थोडं जागा दे की बसू, गप्पा मारू जरा. काय करता?
निवांत घरी.
शेती, काय उद्योग?
निवांत.
निवांत असता. बेरोजगार. शिक्षण?
बे.
काय नोकऱ्या आहेत का? काय सरकारनं काय बेरोजगार किंवा सुशिक्षित लोकांसाठी काय केलंय, काय वाटतं?
काय नाही, महाविकास आघाडी सरकार आलं पाहिजे एवढीच आमची अपेक्षा आहे.
कशासाठी, का बरं?
काय त्यांचं रोड करतात, काम आहेत हे आमचं. तुम्ही आता कुठल्या रोडने आला? रोड त्यांनीच केलाय.
बर.
दीपक चव्हाण साहेबांनी.
बर.
आणि आता पुढचा मंजूर झालाय, त्यामुळे दीपक चव्हाण साहेब आमदार झालेच पाहिजे.
बर.
आमची अपेक्षा आहे.
दीपक चव्हाण मग आमदार झाले पाहिजे.
हो.
इथं तरुणांना रोजगार उभारणीसाठी काय झालंय काम तालुक्यात, काय माहित आहे का?
कमीच सारखी कंपनी केली ना.
बर.
संजय बाबाच्या नेतृत्वात.
बर. कमी आल्यामुळे रोजगार मिळाला युवकांना.
हा.
आपण आणखी पुढे जाऊया, या इकडं. नमस्कार दादा, काय नाव?
पांडुरंग पवार.
काय करता?
शेती.
किती एकर आहे?
पोल्ट्री 5 एकर.
पोल्ट्री?
पोल्ट्री पण.
बरं, कसं पोल्ट्री व्यवसायात काय आहे का नफा परवडतंय का?
आहे, परवडत.
बर, शेतीत काय आहे?
ऊस आहे.
बर, महागाईमुळे काय म्हणजे शेतमालाला भाव कमी आहे, खत कीटकनाशक हे जे दर वाढले, GST लागली, काय त्याच्यामुळं काय वाटतं?
हा, म्हणून ऊस. ते खत कीटकनाशक भरपूर प्रमाणात वाढल्यामुळं परवडत नाही, म्हणून आम्ही ऊस शेती करतो.
बर, आता हे जे तुमचे आमदार आहेत दीपक चव्हाण, 15 वर्ष इथले आमदार आहेत, त्यांनी तुमच्या भागात काय काय विकास काम केले?
आता कामं सांगू शकत नाही तेवढी त्यांनी कामं केलेत, भरपूर कामं केलेत.
एक दोन सांगा काय तुम्हाला.
रस्त्याची कामं, पाण्याचे प्रश्न संपवलेत माणसांचे, कॅनलचं काम महाराजां साहेबांनी केले आणि आता शाळेचं कंपाऊंड, गावातील सगळेच रस्ते, जवळजवळ 95% काम हे राजे गटानेच केलेलं आहे.
बर.
100% म्हणलं तरी काय हरकत नाही.
मग आता होतील काय चौथ्यांदा आमदार?
100%.
मामा नमस्कार.
नमस्कार.
चौथ्यांदा आमदार होतील म्हणते दीपक चव्हाण.
होणार की.
कसं काय बरं?
हो, माणसाची साथच आहे तेवढी फलटण तालुक्यातली.
बर, काय काय काम केली त्यांनी?
सगळीच काम केली, रस्त्याची, पाण्याची, सगळी अशी काम केली आहेत.
बरं, राज्यात काय वाटतं तुम्हाला, महायुतीचं सरकार यावं का महाविकास आघाडी?
महाविकास आघाडी.
का बरं, काय कारण त्याला?
sharad pawar सगळीच येणार, sharad pawar उचलले येणार त्यांच्या, त्यामुळे ती सगळी
बर.
इथे येणार त्यांची.
पवार साहेबांमुळे महाविकास आघाडीचं सरकार यावं असं वाटतंय.
हा.
काय बदल होईल महाविकास आघाडी सरकार आल्यावर शेतकऱ्यांसाठी? काय वाटतं?
शेतकऱ्यांसाठी दर मिळते त्याला सगळा आपल्या ऊसाला, परत काय आपल्या असे ते दुधाला दर मिळेल, मग आपलं कडक हे असतं ना ज्वारी, मका.
बर. तुम्ही शेतकरी दिसताय.
हो, शेतकरी नाही.
काय ऊस बागायतदार दिसताय?
हो, ऊस बागायतदार आहे.
बर, दूध व्यवसाय आहे का?
दूध व्यवसाय नाही.
बर बर, मग महाविकास आघाडी सरकार यावं असं वाटतंय.
हा, येणार.
बर, आपण आणखी थोडं पुढे जाऊया, नागरिकांशी संवाद साधूया. काका, काय चाललंय?
काय नाही, काय चालायचं आबा?
कोणाची हवा आहे तुमच्या इकडे?
काय नाही अव, आम्ही तुतारीच वाजवणार आहे.
तुतारीची हवा आहे.
हो तर.
बर, आमदार साहेबांनी काय काय काम केले तुमच्या इकडे?
सगळी कामं केली ते का समजा जी असेल ती रस्त, पाण्याचं, ह्याचं किंवा कुठलं काय असेल ते, आम्ही आता 5 वर्ष चांगला त्यांचा अनुभव घेतलाय.
माझे खासदार म्हणते मी गेल्या 25 वर्षात जेवढी कामं झाली नाहीत तेवढी 5च वर्षात केली.
लागली सांगायला, अजिबात काय नाही. चव्हाण साहेबांनी सगळी व्यवस्थित कामं केली ती.
बर.
हो.
माझे खासदार म्हणतात की हजारो कोटी खर्चलेत मतदारसंघात.
अहो, ती कशाचं काय बोगस आहे ती.
बर.
पूर्णपणे बोगस आहे. काय नाही, आम्ही तुतारीला मतदान करणार आहे आणि चव्हाण साहेबालाच आम्ही निवडून देणार आहे.
बर.
सगळी त्यांनी व्यवस्थित सगळी कामं केली ती किंवा कुठलं काय असेल ती, जे काय असेल ती XYZ, आम्ही दुसरीकडे लक्ष देतच नाही.
आम्ही दुसरीकडे लक्ष देत नाही, तुतारीलाच मतदान करणार, चव्हाण साहेबांनी कामं केलीत असं म्हणणं आहे. आपण पुढे जाऊया आणखी. चला मामा, राम राम.
राम राम.
कोणाची हवा आहे तुमच्या मतदारसंघात?
चव्हाण.
दीपक चव्हाण.
हो.
का बरं?
हो, तुतारीच आमची पहिल्यापासून तुतारीच आहे.
पहिल्यापासून तुतारी म्हणजे sharad pawar गट. काय काय विकास कामं केले आमदार साहेब?
का फिडका सगळं आमचं केलंय काम.
बर, काय काय इथल्या अजून अडचणी आहेत की वाटतं सुटल्या पाहिजे?
काय सकाट नाही अडचण, सगळं व्यवस्थित आहे.
काहीच अडचण नाही.
काय सकाट नाही आम्हाला तर नाही बाबा मग.
होय, चौथ्यांदा आमदार व्हावं.
हो हो, 100%.
100% व्हावं. होय.
नमस्ते नमस्ते.
नमस्कार. चौथ्यांदा आमदार व्हावं असं म्हणते ते, काय वाटतं? दीपक चव्हाणांनी कामं केलीत का?
100%, 100%, 100% चौथ्यांदा चौकार मारणार दीपकराव चव्हाण. आणि या 85 वय वर्षाच्या या काळात सुद्धा पवार साहेब महाराष्ट्रात दौरे करतायत, फिरतायत. त्यांच्याकडे बघूनच आपल्याला एक ऊर्जा वेगळीच मिळते की पवार साहेबांच्याच पाठीमागे आम्ही ठाम आहे, पहिल्यापासून आहे आणि आजही आहे. आणि चौथ्यांदा दीपकराव चव्हाण यांनाच आम्ही इथून विजयी होणार.
राज्यात कोणाच सरकार यावं?
महाविकास आघाडीच.
का बरं?
विकास त्यांचा चांगला आहे आणि दृष्ट्या ते भाजप सरकार किंवा महायुतीनं आपल्या महाराष्ट्रातले उद्योग सगळे गुजरातला लावले, त्यामुळं तरुण बेरोजगार झालेला आहे. त्यामुळं महाराष्ट्रात महाविकास आघाडी असणं काळाची गरज आहे तरुणांच्यासाठी. आणि आपल्या जे मुंबईतल्या अनेक योजना संस्था गुजरातला गेल्या, त्यामुळं महाविकास आघाडी सत्ता आली पाहिजे.
महायुती सरकार गुजरात दार्जिन आहे.
हा, आणि महाविकास आघाडी शेतकऱ्यांसाठी दार्जिन आहे.
बर. महाविकास आघाडी शेतकऱ्यांसाठी दार्जिन आहे असं म्हणणं आहे. आपण पुढे जाऊया. ताई नमस्कार.
हा नमस्कार.
लाडक्या बहिणीचे पैसे मिळाले का?
हो.
किती भेटलं?
7,500.
बर. काय केलं? दिवाळी केली का?
नाही, असंच घर खर्च, घर खर्चच पुरत नाही तर काय.
बर. महागाई वाढल्यामुळे.
महागाई वाढली भरपूर.
बर.
डाळींचं झालं डबल दर, आणखी तेलाचा डबा 1600चा 2200 गेला. आणि काय घेता?
बर.
लाडक्या बहिणीचे पैसे भेटले आणि इकडे डबल पैसे झाले, दरच वाढला.
डबल पैसे इकडून वसूल केले.
हा, डबल पैसे वसूल केले.
आता आता 20 तारखेला निवडणूक आहे, त्या मतदान आहे, काय वाटतं कोणाला, कोणाच सरकार यावं?
सरकार तुतारीच, आमचं तर मत आहे तुतारीच.
तुमचे जे इथले आमदार आहेत दीपक चव्हाण साहेबांनी काय काय काम केले तुमच्या भागात?
हे रोडचं काम हे त्यांनीच केलंय सगळं. इकडे तर सगळं त्यांचंच आहे, म्हणजे त्यांनीच सगळे प्रगती केली, जे काय आहे ना ते त्यांनीच केलंय,
त्यामुळे तेच आता आमदार होते.
हा.
नमस्कार.
हो, आमची तुतारी.
का बरं तुतारी?
तुतारी इकडे 100% तुतारी चालते.
तुतारी चालते.
हो.
काय काय तुमच्या आमदारांनी विकास काम केले?
काही काही सगळा विकास त्यांचाच आहे ना.
बर.
हा?
त्यामुळं चौथ्यांदा आमदार होतील.
होतील.
चला आपण आणखी थोडं पुढे जाऊया. मंदिर परिसर आहे, नागरिक बसलेले दिसतात, आपण त्यांच्याशी संवाद साधूया. नक्की काय हवा कोणाची आहे ते. नमस्कार.
नमस्कार.
कोणाची हवा आहे?
तुतारी.
का बरं?
विकास केलेला आहे.
काय काय विकास काम केली?
रस्त्याची कामं, सभामंडप, पाण्याचा प्रश्न, लाईटची सोय, रामराजेच्या माध्यमातून सगळा विकास झालेला आहे. त्यामुळे चौथ्यांदा दीपक चव्हाण निवडून येतील.
आता राज्यात कुणाच सरकार यावं?
महाविकास आघाडी.
महाविकास आघाडीचं का बरं, कशासाठी?
चांगले आहे, गरिबांसाठी चांगले आहे, शेतकऱ्याचा काही वर आहे sharad pawar.
महायुती सरकारनं शेतकऱ्यांसाठी काय केलं नाही का?
महायुती सरकारनं काय केलंय? तेलाचा डबा 1600 2300 रुपये गेलेला आहे.
लाडक्या बहिणींना दिले की 7,500, महिन्याला 1,500.
काय आपलेच घेते आणि आपल्याला देते ते.
बर, त्यामुळे बदललं पाहिजे सरकार.
हा.
महाविकास आघाडीचं जर सरकार आलं समजा उद्या राज्यात, तर त्यांच्याकडून काय अपेक्षा येते तुमची, एक तरुण म्हणून काय वाटतं?
काय ती कर्जमाफी करणार आहेत ना 3 लाखापर्यंत हे.
बर.
कर्जमाफी 3,000 रुपये देतो, महिलांना देणार आहेत.
बर.
हे घोषित केलं. हा.
त्यामुळे त्यांचं सरकार यावं. आपण पुढं आणखी थोडं पुढे येऊया. मामा राम राम.
राम राम.
काय करता?
काय नाही, बसलोय.
आता निवांत जास्त आहे. आता शेती सगळी पोरं सांभाळत असतील.
हो हो.
बर, कुणाची हवा आहे तुमच्या मतदारसंघात? आता निवडणूक आहे त्या.
काय अजून तसं आपल्याला काय कळतंय लगेच म्हाताऱ्या माणसाला जेव्हा
उलट म्हाताऱ्या माणसाला लगेच कळतं. तुम्ही अनेक उन्हाळा पावसाळा अनेक निवडणुका बघितल्या त्या, आणि तुमची टोपी बघून तर मला वाटतंय तुम्ही पवार साहेबाचेच माणसं आहे. टोपीवाली तर लय हुशार असते.
हो, आहे की बरोबर.
काय वाटतं, sharad pawar सरकार येईल का?
येईल की.
होय.
हो.
काय या वाटतंय काय?
यावं वाटतंय.
काय करताय पवार साहेब त्यांचं सरकार आलं तर?
आता काय त्यांच्या याने आपले काय पाहिजे ते करणारच काम हो.
पाहिजे ती करणार. पाहिजे ती करणार म्हणते. हो, नमस्कार.
नमस्कार.
काय करता?
शेती.
बर, किती एकर आहे?
9-10 एकर आहे.
बर, परवडती का शेती?
परवडती.
ऊस दिसतोय सगळा.
देवेंद्राचं सरकार गेल्यावर परवडणार.
फडणवीस सरकार गेल्यावर.
फडणवीस सरकार गेल्यावर परवडणार.
कसं घालवायचं सरकार ते आता?
त्याला आता आपल्याच हातात आहे की.
काय करायचं?
मतदान देऊन त्याला उलट पालट करायचं.
कोणाला द्यायचं मतदान?
मतदान तुतारीला आणि कुणाला द्यायचं?
तुतारीला. बर.
अहो, त्यानं काय ठेवलंय महाराष्ट्रात?
बर.
साऱ्या कंपन्या लावल्या गुजरातला. सारं महाराष्ट्राचं वाटोळ करणाराला पुन्हा घेता का खांद्यावर?
बरोबर आहे.
हा, त्याला काय इथं ठेवून काय करायचं?
महाविकास आघाडी सरकार काय करेल, काय वाटतं?
अहो, ते सगळंच करणार, तुमच्या मागण्या सगळ्याच पूर्ण करणार.
तुमच्या आमदारांचं कसं आहे काम इथं? 15 वर्ष झालं आमदार आहे.
अहो, त्याचं जोरातच काम आहे.
जोरात काम आहे.
हा, दिसाय बी गोरा आहे आणि कामाने बी गोराच आहे ते.
बर.
कामाचा बी माणूस आहे. त्यालाच आता पुन्हा चौकार मारायसाठी त्यालाच निवडून द्यायचं.
चौकारात मारून निवडून द्यायचं.
मामा म्हणते चौकार मारून निवडून द्यायचं. तुम्ही चौकार मारणार का षटकार?
चौकार मारणार.
बर, कस काय?
वातावरण चांगलं आहे, येणार आमदार निवडून.
तुतारीचीच हवा आहे.
तुतारी जाव आहे. आणि पवार साहेब आता इलेक्शन, आता म्हातार झाले पवार साहेब, आता एवढंच इलेक्शन असेल, थकलं आता.
तुमच्या आमदारांनी
आमच्या अजून एक दोन इलेक्शन पाहिजे चालू.
पवार साहेबांनी बघावी त्या.
हा, बघावं. आणि दुधाला दर नाही आता सध्या. माझं 90 लिटर दूध जातं.
एका टायमाचं?
दोन टाइम.
दोन टाइम.
पण किती 25 आणि 26 दर मिळतोय, काय परवडतंय?
किती दर पाहिजे ते परवडल दूध?
अहो, कमीत कमी 35 तर पाहिजे.
कमीत कमी 35, 40 पाहिजे.
35, 40 पाहिजे. हा.
आता मग काय करावं लागेल त्यासाठी?
आता काय, आता मत सगळे ह्याला जाणार आहे तुतारीला.
तुतारीला. समजा पवार साहेबांचं सरकार आलं तर काय करतील शेतकरी?
आता ते काय करतील त्यांच्या बशी, आता आपल्याला काय माहित, आता पुढचं काय सांगू.
आपण तर आपलं काम
हा, आपलं काम करायचं, मग त्यांनी कसं करायचं त्यांनी ठरवायचं.
बर.
आणि नाही नीट काम केलं तर पुन्हा पुढचं पंचवार्षिक येणारच आहे.
होय.
हो, बदली करायला आपल्या बशी आहे.
आपल्याच हातात आहे.
हो.
लोकशाहीने दिलेला सगळ्यात मोठा अधिकार आहे.
अधिकार आहे.
त्यामुळे परत बघू पण आता दीपक चव्हाणला आमदार पुन्हा करायचं.
बघायचं पाच. हो, करायचं.
बर बर, काय वाटतं, दीपक चव्हाणांना पुन्हा आमदार करायचं का?
होणार आहे 100%.
100%?
हो, पवार साहेब आहे तोपर्यंत आमचं फलटण तालुका जिल्हाच हटत जिल्हाच हटत नाही.
जिल्हाच हटत. काय काय तुमच्या फलटण तालुक्यात काम झालं?
आज सगळंच झालंय काम, काय नाही आता आमच्या दारात डांबरे आणि काय पाहिजे. फक्त आता कसं शेतीमालाला दर नाही, दुधाला दर नाही, त्याच्यामुळं बेकार आहे ना, तर बाकीचं काय अडचण नाही तशी.
आमदार दीपक चव्हाण.
हा आमदार 100% नव्हे, 110% होणार.
होय भाया, काय वाटतं, दीपक चव्हाण आमदार होतील का? होणार का? बर. तर आज आपण राजुरी या ठिकाणी होतो आणि आपण राजुरी मधल्या लोकांशी चर्चा केलेली आहे, संवाद साधलेला आहे. तर एकंदरीत या भागात ग्रामीण भाग आहे, तुतारीची जोरदार हवा आहे. दीपक चव्हाण पुन्हा आमदार चौथ्यांदा होणार आहेत असं नागरिकांचं म्हणणं आहे. तुमचं काय म्हणणं आहे कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. कॅमेरा पर्सन अंकुरसह मी अण्णा बनसोडे, Today 9 मराठी, राजुरी, तालुका फलटण.